नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ईशाने सुरुवात केलेली आहे. बरं, गणेशोत्सव आहे आणि गणेशोत्सवानिमित्त सगळे छान लाल रंगात नटले आहेत. तुमचा काय म्हणजे तुमची काय थीम आहे आणि प्रत्येकाला अशी ही थीम का दिली?
दरवर्षीच देतात कलरची थीम, म्हणजे आम्ही एकमेकांच्या टीममध्ये जाऊन तिथलं शूटिंग करू नये म्हणून कदाचित.
हरवायला नकोत ना मुलं कुठे एवढ्या गर्दीमध्ये, म्हणून सगळे एका एका रंगात असले की बरं असतं.
आणि लक्ष्मीच्या पावलांनी स्पेशल सिरियल आहे, त्यामुळे गणपती बाप्पाचा आवडता रंग सगळ्यांना दिलेला आहे.
आता या दोन टीम पडल्याच आहेत, तर दोन टीमसाठी आता आपल्याकडे एक छान Rapid Fire आहे. जो लवकर उत्तर देणार ती टीम जिंकणार आहे.
पण मिळणार काय आम्हाला?
मिळणार मिळणार आमचं प्रेम. <laughs> Yes, okay. पहिला
अरे बाबा, पार्टी चेंज केली. इकडे 5 आहेत ऑलरेडी, आम्ही चौघच आहोत.
पहिला प्रश्न आहे.
जाणवलं त्यांना.
अक्षर बघू, अक्षर देईल पटपट उत्तर अशी आशा करते मी. यावर्षी गणेश चतुर्थी कोणत्या तारखेला कोणत्या वारी आली? कोणत्या वारी पण आली? वार.
शनिवार.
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 ही टीम. गणेश चतुर्थी कोणत्या मराठी महिन्यात येते? परफेक्ट, दोघांनी उत्तर दिलंय. टाय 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 टाय. गणेश पूजेमध्ये लागणारी 5 फुलं किंवा पत्री.
जास्वंद,
तगर, तुळस.
एक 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 मिनिट, एक मिनिट. पहिले ही टीम सांगेल, मग ही टीम.
शमी, दुर्वा,
आंबा, तुळस,
जास्वंद, विड्याचं पान, आंब्याचा डहाळा.
झाली. आता तुम्ही फुलं किंवा
+1.
शमी, जास्वंद, तुळस, विड्याची पानं आणि आंब्याची डाळ.
चाफा, चाफ्याचं फूल,
चाफा, जास्वंद.
संपली.
कोकणातलं फळ सांगतो. म्हणजे कोकणातलं एक जे माटवीला बांधतात त्याला कौंडाळ म्हणतात आणि आमच्याकडचा स्पेशल शब्द आहे.
ते वरती बांधलं जातं, व्हायला नाही जात, बांधलं जातं कौंडळ.
हरणाची फुलं पण असतात.
गणपतीत म्हटल्या जाणाऱ्या 5 मेन आरत्या.
सुख करता दुःख करता.
एक मिनिट, हे तुमचे लोक कॉपी करतात. आता पहिले ह्यांना विचार.
मी सांगतो ना, सुख करता दुःख करता शंकराची, दुर्गे दुर्गटबारी.
आता अक्षरला.
अच्छा, काय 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 प्रश्न काय आहे?
पाच
पाच आरत्या.
जे काही चिटिंग सुरू आहे इथे, अक्षर फक्त
दुःखहर्ता, दुर्गे दुर्गटभारी, शंकराची, येई येऊ विठ्ठले, हा.
दुर्गे विठ्ठलाची,
येऊ विठ्ठले.
आरतीचं नाव तर-
अवतार, त्रिगुणात्मक मूर्ती,
दशावतार.
घालीन लोटांगण,
दत्ताची.
अरे नाही, गणपतीची दुसरी आरती शेंदुरलाला चढायची दुसरी लगेच म्हटली जाते.
मग अशा लाईनीत येत जातात सगळ्या एका मागोमाग एक.
हे कम्प्लीट करायचं लाईन्स पुढे. सनईचं सूर कसं?
वाऱ्याने काय?
वाऱ्याने
अक्षर सांग, काय बोलला तू?
अरे थांब, दुमदुमला काहीतरी आहे त्याच्यात.
काय तू सांग, काय वाऱ्याने काय?
कडाडला.
कडाडला.
पाऊस फुलाचा वर्षाव स्वागताला आला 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 माझा गणपती आला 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 माझा गणराय आला.
आला आला.
अरे इकडं. अक्षर जे काही वर्ड बोललाय, लिरिक्स बोललाय, ते तुम्ही आवर्जून ऐका असं मला वाटतं. <laughs> दुसरं आहे अशी चिक्क मोत्याची.
ग मोळ्याची ग तीस
त्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, असा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
गणपतीचा
परफेक्ट आहे. हे गजवदना.
काय?
हे गजवदना.
अच्छा, याच्या पुढचं आपल्याला म्हणायचं.
ह्याच्या पुढचे लाईन्स तुम्ही गायचे. सलील कुलकर्णींचं गाणं आहे.
हा, इकडे आहे ना, आमचीच टीम आहे.
अरे नाही नाही.
पाच पाच.
ईशाला येते, ईशा.
मी तिचं वाचत होते फोन. नाही येत, खरंच नाही.
वाचलंय ते.
हे गजवदना गिरिजात्मकया गणराय मजवरा.
वक्रतुंड महाकाय दशावतारी काय?
मी गाणं बदललं, गाणं बदललं.
आम्ही धरतो तुमचे पाय.
हे गाणं चुकलेलं आहे, हे गाणं चुकलेलं आहे. हा, नाही,
गाणं चालू आहे इकडे.
मिनी गाणं नाही. शेवटचं आहे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा, तुझा दुःख हरता तुझा दुःख हरता,
अवघ्या दिनाचा नाथा,
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी
देवी तो माथा.
गातोय त्यावेळेस तुम्ही दाखवत नाहीये, गायला ना आता.
अक्षर एक एक कुठलं तरी एक गाणं, कुठलं तरी अक्षर प्रॉपर प्रॉपर लिरिक्स मध्ये गाणार आहे. सगळे लिरिक्स माहिती
जाऊया.
थोडा वेळ द्या, आपण आरतीला भेटू त्यावेळेस गातो.
एक एक दोन दोन लाईन तरी गा.
ती तर कोणाला येते ना बेसिक ती.
गणपतीचं एखादं गाणं सांग ना, तुला जे आवडतं, which relates to.
सुख करता दुःख हरता.
हा, ते तो रिलेट करतो ते.
तेवढेच येते आपल्याला.
गाणं आरती नाही, ठीक आहे, हरकत नाही. चला, आम्ही बाकी पण बघतो कुठे कुठे आम्हाला काय काय बोलता येतं, इंटरव्ह्यू देता.
Thank you so much आणि मजा आली. छान कॉम्पिटिशन आहे. नेक्स्ट टाइम सेटवर गेल्यावर अक्षरची एक वेगळी परीक्षा घेणार आहे, ईशा घेणार आहे ती परीक्षा.
मला वाटलं त्याला एखादं गाणं आवडत असेल गणपतीचं.
पण आता कुठं आठवतं ते? आरतीला उभे राहिलं की बरोबर सगळ्यांना सगळ्याच्या ताल आपल्याला पकडता येतात. लहानपणापासून तेच असतं.
पण याचा कोरस तुम्ही नक्की ऐका. Thank you so much.
आता ती लेसन घेणार आहे त्याची परीक्षा घेऊन लेसन आता.
खूप परीक्षा झाली.
Thank you so much and thank you, thank you.
Mangal Murti.
Morya.